श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत संपूर्ण जून महिना कर्क राशीच्या जातकांना कसा राहणार आहे. लग्नस्थानापासून आपण माहिती सुरुवात करतो. लग्नस्थान काय दर्शवतो? तुमचा आत्मविश्वास. रोजची दिनचर्या आपण लग्नस्थानावरनं पाहिली जाते आणि लग्नस्थानाचे अधिपती चंद्रदेव होतात, जे दर सव्वा दोन दिवसांनी परिवर्तित होतात. त्यामुळे तुमच्या मूडमध्ये कायम बदल, परिवर्तन हा प्रकर्षाने दिसून येत असतो. तुमची राशी कर्क आहे, त्यामुळे भावनिक आहेत आणि कुठलाही डिसिजन घेताना तुम्ही घाई करता आणि त्या माध्यमातून तुमची कामं बरीचशी लांबणीवर जातात किंवा काही कामांमध्ये अपयश येतं. या महिन्यामध्ये या सर्व अनुषंगाने विचार केला तर थोडासा हा महिना संमिश्र राहणार आहे. काही महत्त्वपूर्ण डिसिजन घेण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त केलं जाईल किंवा स्वतः आत्मविश्वासाने एखादा डिसिजन तुम्ही घेऊ शकाल. अशा पद्धतीने संमिश्र ग्रहस्थिती संपूर्ण महिनाभर दिसून येत आहे. धनस्थानाकडे जाऊया. धनस्थानावर आपण कुटुंबाचं सौख्य, वाणी, नेत्र, पैसा या सगळ्या गोष्टी पाहतो. धनस्थानाचे अधिपती रविदेव होतात. रविदेवांचं गोचर हे लाभातनं होत आहे. पंधरा जून पर्यंत रविदेव हे लाभातनं गोचर करतील आणि तदनंतर मात्र ते बुधदेवांच्या युतीमध्ये बुधादित्य योग करत तुमच्या बाराव्या घरातनं गोचर करतील. अर्थात हा महिना पैसा संग्रहित करण्यासाठी किंवा तुम्हाला योग्य ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी उत्तमच म्हणता येईल. या महिन्यामध्ये केलेल्या गुंतवणुकी नक्कीच फायदेशीर राहू शकतील. त्यामुळे हा संपूर्ण महिना गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातून किंवा इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून अतिशय शुभ म्हणता येईल. कुटुंबाचं सौख्य तुम्हाला या महिन्यात उत्तमरित्या मिळणार आहे. कुटुंबाच्या जबाबदाऱ्या स्वीकारताना तुम्हाला काही अंशी सुद्धा आता बदल, परिवर्तन दिसणार आहे आणि तुम्ही एकमेकांना समजून घेऊ शकणार आहात. कुटुंबाच्या सौख्याच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना उत्तम आहे. तृतीय स्थानावरून आपण भावंडांचं सौख्य पाहतो. छोट्याखानी प्रवासाचे योग पाहतो. तृतीय स्थानाचे अधिपती बुधदेव होतात, ज्यांचं गोचर हे बाराव्या घरातनं होण्यास सुरुवात होईल सहा जूनला. त्यामुळे बुधदेवांच्या कृपेने तुम्हाला हा संपूर्ण महिना पर्यटनासाठी अतिशय विशेष म्हणता येईल आणि याचबरोबर तुमच्या कार्यामध्ये मोठे परिवर्तन, बदल घडणार आहेत आणि त्या अनुषंगाने तुम्हाला वारंवार प्रवासाचे योग येऊ शकतात. नोकरीनिमित्त किंवा व्यवसाय वाढीसाठी तुम्हाला परदेशात, परराज्यात जाण्याची संधी सुद्धा मिळणार आहे. अशा पद्धतीने हा संपूर्ण महिना उत्तमच म्हणता येईल भावंडांच्या सौख्याच्या दृष्टीने आणि त्याचबरोबर तुम्हाला कला क्षेत्रामध्ये गुणगौरव मिळवण्याच्या दृष्टीने सुद्धा हा संपूर्ण महिना उत्तम आहे. याचं कारण म्हणजे बुधदेव आणि रविदेव एकत्र येऊन बाराव्या घरातनं गोचर करणार आहेत पंधरा जून नंतर. त्यामुळे पंधरा जून नंतरचा कालावधी अतिशय विशेष असेल. काही मीटिंग्स प्लॅन करायच्या आहेत किंवा बाहेर देशामध्ये जाऊन काही मीटिंग्स प्लॅन करायच्या आहेत, त्यासाठी सुद्धा तुम्हाला योग्य कालावधी जर पाहिला तर पंधरा जून नंतर तीस जून पर्यंतचा उत्तम म्हणता येईल.
चतुर्थ स्थानाकडे जाऊया. चतुर्थ स्थानावर सर्व प्रकारचे सुखे आणि वाहन वास्तूचं सौख्य, मातृसौख्य पाहिलं जातं. चौथ्या घराचे अधिपती शुक्रदेव होतात, ज्यांचं गोचर हे एकोणतीस जून पर्यंत मेष राशीतनं होईल, म्हणजेच तुमच्या दशम भावातनं होईल. उद्योग, व्यवसाय, नोकरी यातनं उत्पन्नाचा स्रोत निर्माण करून देणारी स्थिती आणि त्याचबरोबर त्या माध्यमातनं सर्व प्रकारचे सुखे प्राप्त करून देणारी स्थिती या संपूर्ण महिन्यात दिसून येत आहे. वास्तूसाठी, वाहनासाठी खर्च निघणार आहेत. त्या माध्यमातनं एखादं जुनं वाहन तुमचं असेल तर ते सेल करून परत नवीन वाहन घ्यावं असे काहीसे विचार या महिन्यात येऊ शकतात. त्या पद्धतीने तुम्ही विचार करून ते वाहन खरेदीही करू शकता. अशा सर्व प्रकारे वाहनाचे सौख्य प्रदान करून देणारी उत्तम स्थिती आहे. त्याचबरोबर मातृसौख्याच्या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तम आहे, कारण शुक्रदेवांची सप्तम दृष्टी चतुर्थ स्थानावर जेव्हा येते त्यावेळेस सर्व प्रकारचे सुखे, मातृसौख्य, वाहन वास्तूचं सौख्य भरभरून प्राप्त करून देण्यासाठी शुक्रदेवांची विशेष कृपा होत असते. त्याचबरोबर पंचम स्थानाकडे जाऊयात. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय हे सर्व आपण पंचम स्थानावरनं पाहतो. या स्थानाचे अधिपती मंगळदेव होतात. मंगळदेवांचं गोचर हे कर्क राशीतनं सहा जून पर्यंत होईल. तदनंतर मंगळदेव हे सिंह राशीतनं तुमच्या धनस्थानातनं गोचर करतील. त्यामुळे तुम्हाला विशेष फळ प्राप्त होणार आहे, ते म्हणजे शिक्षणामधील एकाग्रता वाढणं. तुम्ही गव्हर्नमेंट एक्झाम देऊ शकता किंवा त्यास देण्यासाठी तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. अशा पद्धतीने उत्तम स्थिती आहे. रविदेवांच्या राशीतनं जेव्हा मंगळदेव गोचर करतात त्यावेळेस उच्च अधिकार, उच्च पदे मिळवून देत असतात आणि त्या माध्यमातनं ते प्राप्त करून देण्यासाठी काही परीक्षा देण्याची इच्छा सुद्धा जागृत करत असतात. त्यामुळे ज्यांना स्पर्धा परीक्षा द्यायच्या आहेत, त्याची तयारी सुरू करायची आहे, त्यासाठी ऍडमिशन घ्यायचं आहे, कोर्स जॉईन करायचा आहे, अशा सर्व वर्गाला सांगू इच्छिते या महिन्यात तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. मेडिकल क्षेत्रात शिक्षण घेणाऱ्या वर्गाला सुद्धा अतिशय शुभ उत्तम ग्रहमान आहे. त्याचबरोबर वाणिज्य क्षेत्रामध्ये शिक्षण घेणाऱ्या वर्गाला सुद्धा या महिन्यात थोडीशी गणपतीची उपासना करणं आवश्यक आहे. त्या माध्यमातून तुमचं शिक्षण पूर्ण होऊ शकेल. स्थानावरनं आपण प्रेम प्रणयाचे योग पाहत असतो. प्रेम प्रणयाचे शुभ संकेत या महिन्यात आहेत, कारण तुमच्या पंचमेश हा उत्तम स्थितीमध्ये धनस्थानातनं गोचर करत आहे. त्यामुळे प्रणयाचे संकेत अतिशय उत्तम आहे. संतती सौख्य सुद्धा उत्तमरित्या मिळेल. षष्ठ स्थानाकडे जाऊयात. सहावं घर हे रोग आणि हितशत्रूंचं आहे. या ठिकाणी गुरुदेवतेची रास आणि गुरूंचं गोचर हे मिथुनेतनं तुमच्या राशी कुंडलीतील बाराव्या स्थानातनं होत आहे. अर्थात तुम्हाला बारावा गुरु सुरू झालेला आहे. चौदा मे दोन हजार पंचवीस पासून तुम्हाला बारावा गुरु सुरू झाला. या कालावधीमध्ये तुमच्याकडनं पैशाचा अपव्यय होणं, आरोग्यासाठी पोटाच्या तक्रारी निर्माण होणं आणि त्या माध्यमातून पैसा खर्च होणं, त्याचबरोबर महिला वर्गांना ओटीपोट दुखणं, कंबर दुखणं या काही तक्रारी वाढणं असे काहीसे अशुभ परिणामकारक फळ मिळू शकतं. पण हे फार मोठ्या प्रमाणात नक्कीच नाही. पण या संपूर्ण वर्षभरामध्ये तुम्ही स्वतःच्या तब्येतीकडे विशेष लक्ष द्यावं असा सल्ला किंवा सूचना मी या माध्यमातून देऊ इच्छिते. या पद्धतीने विचार केला तर या संपूर्ण कालावधीमध्ये बाराव्या गुरुमध्ये तुम्हाला विशेषतः तब्येत सुलावणं, तब्येत वाढणं या काही तक्रारी निर्माण होत असतात. मग त्यावर सुद्धा मात करायची आहे तर तुम्ही योगा, प्राणायाम किंवा इतर काही गोष्टीतनं व्यायामाच्या माध्यमातनं तुम्ही तुमच्या तब्येतीकडे विशेष लक्ष नक्कीच देऊ शकता. आणि त्यातनं सुद्धा गुरुदेवतेची जर उपासना केली तर अजून अधिक फळ मिळेल. व्यायाम करताय, योगा करताय, या योगाच्या माध्यमातून तुमची तब्येत मेंटेन राहण्यासाठी नक्कीच फायदा होऊ शकतो. स्थानाकडे जाऊया. सातव्या स्थानाचे अधिपती शनिदेव होतात, ज्यांचं गोचर हे भाग्यातनं होत आहे. भाग्यातनं शनिदेव जेव्हा गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला भाग्योदय घडवतात, जोडदाराची साथ सोबत मिळते आणि तुमचं जे करिअर तुम्ही निवडलेलं आहे त्या करिअरमध्ये, त्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला उच्च पदे, अधिकार सुद्धा प्राप्त होत असतात. लहान पनोती शनी महाराजांची साडेसाती तुम्हाला होती, ती तीस मार्चला संपुष्टात आली. त्यामुळे शनिदेवांची कृपा तुम्हाला प्राप्त होणं, विवाहासाठी प्रयत्नशील होतात तर विवाहाचं कार्य संपन्न होणं असे सुद्धा शुभ परिणामकारक फळ शनी महाराजांच्या कृपेने निश्चित तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. याबरोबरच भागीदारी पार्टनरशिपमधील एखादा बिझनेस तुम्हाला सुरू करायचा आहे तर तो सुद्धा तुम्ही आता सुरू करू शकता. लोखंड खरेदी विक्री या संदर्भातील व्यावसायिक वर्ग तुम्ही असाल तर नक्कीच तुम्हाला नावलौकिक प्राप्त करून देणारी स्थिती आता शनी महाराजांच्या कृपेने आहे. भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थानावरनं आपण भाग्योदय घडेल का, शुभ संकेत येतील का अशा पद्धतीने सर्व योग पाहत असतो. भाग्यस्थानाचे अधिपती गुरुदेव होतात, ज्यांचं गोचर व्ययातनं होत आहे. त्यामुळे भाग्योदय होताना मला संघर्षातनं जावं लागणं आणि त्यानंतरच तुमच्या जीवनामध्ये एखादी चांगली शुभ आनंददायी गोष्ट घडणं असे काहीसे परिणाम प्राप्त होत असतात. मग दत्त महाराजांची उपासना जास्तीत जास्त करा, ज्या माध्यमातून तुमचा भाग्योदय लवकर घडून येईल. तुमची इच्छा किंवा महत्वाकांक्षा जागृत होणं आणि त्या माध्यमातून तुम्ही एखादं कार्य हाती घेऊन ते संपन्नतेकडे घेऊन जाणं असे शुभ परिणाम प्राप्त होतील. कुंडलीतील दशमस्थानाकडे जाऊया. दशमस्थानावर आपण उद्योग, व्यवसाय, नोकरी यातील बदल पाहतो, परिवर्तन पाहत असतो, त्याचबरोबर या व्यवसायामधील यश पाहत असतो. या सर्व पद्धतीने विचार केला तर तुम्हाला हा संपूर्ण महिना व्यावसायिक वर्गासाठी अतिशय शुभ आहे. कागद, कापड, गोड पदार्थ, विशेष म्हणजे हॉटेल व्यावसायिक वर्ग यांच्यासाठी सुद्धा उत्तम स्थिती या संपूर्ण महिन्यात आहे. ज्यांचा लोखंडा संदर्भातील व्यवसाय आहे, इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रिकल वस्तूंसंदर्भातील व्यावसायिक वर्ग आहे, यांच्यासाठी सुद्धा उत्तम स्थिती आहे. कारण मंगळदेव हे राशी कुंडलीतील धनस्थानातनं सिंह राशीतनं गोचर करत आहेत. तुमच्या व्यवसायाला तेजी प्राप्त होईल आणि व्यवसायातनं मिळणारा इन्कम जो आहे तो तुम्ही योग्य ठिकाणी गुंतवणूक सुद्धा करू शकाल. राशी कुंडलीतील लाभाकडे जाऊयात. लाभाची संधी आपण पाहताना अकरावं घर पाहत असतो. अकराव्या घराचे अधिपती शुक्रदेव होतात, ज्यांचं गोचर हे राशी कुंडलीतील दशमातनं होत आहे. त्यामुळे शुक्रदेव तुमच्या उद्योग व्यवसायातनं, नोकरीतनं तुम्हाला उत्पन्नाचा स्रोत निर्माण नक्कीच करून देतील आणि त्या अनुषंगाने लाभाची स्थिती संपूर्ण महिना उत्तम दिसून येत आहे.
ज्यांना नवीन नोकरी शोधायची आहे अशा वर्गांसाठी एक विशिष्ट उपासना व्हिडिओच्या शेवटी देणार आहे आणि त्याचबरोबर ज्यांना विवाह करायचा आहे अशा वर्गासाठी सुद्धा उपासना देणार आहे. नक्की ती उपासना करून पहा, त्या माध्यमातून सुद्धा तुमच्या जीवनातील शुभ कार्य, मांगलिक कार्य लवकरात लवकर घडून येतील. बाराव्या स्थानाकडे जाऊयात. बाराव्या स्थानामध्ये गुरुदेवांचं गोचर सुरू होत आहे. या ठिकाणी तीन ग्रहांची युती होत आहे. बुधदेव, रविदेव आणि गुरुदेव या तिघांचं गोचर होण्यास सुरुवात होईल पंधरा जून नंतर. गुरुदेव या ठिकाणीच आहेत. सहा जूनला बुधदेव त्या ठिकाणी येतील, पंधरा जूनला रविदेव त्या ठिकाणी येतील. एक पापग्रह आणि दोन शुभ ग्रहांची युती या बाराव्या स्थानातनं जेव्हा होते त्यावेळेस तुम्हाला परदेशात, परराज्यात जाण्याची संधी निर्माण होत असते. त्या दरम्यान तुम्हाला परदेशात, परराज्यात जाण्याची संधी निर्माण होणं, महत्वाची कामे अगदी अर्धवट राहिलेली असतील ती सुद्धा पूर्ण होणे असे शुभ परिणामकारक फळ मिळत असते. बारावा गुरु सुरू आहे, त्यामुळे दत्त उपासना जर तुमची सुरू असेल तर नक्कीच तुम्हाला ही शुभ परिणामकारक फळांची मात्रा जास्त मोठ्या संख्येने दिसून येणार आहे या संपूर्ण महिनाभरामध्ये. या दरम्यान एक विशेष गोष्ट घडते, ती म्हणजे पदयात्रा घडणं, धार्मिक तीर्थस्थळांवरती भेट देण्याचे योग येणं, आध्यात्मिक प्रगतीकडे तुमचं एक पाऊल पडणं या माध्यमातून सुद्धा शुभ संकेताचा हा संपूर्ण महिना राहणार आहे. विशेष खर्चावर नियंत्रण राहणार नाही, त्यामुळे खर्चावर नियंत्रण येण्यासाठी आणि त्याचबरोबर गुरुदेवतेचे बळ प्राप्त होण्यासाठी कोणते उपाय करायचे समजून घेऊयात. दर गुरुवारी दत्त मंदिरात दर्शनाला जायचं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप एकशे आठ वेळा रोज करायचा आहे आणि औदुंबराच्या वृक्षाला जल अर्पण करायचं आहे. हा उपाय तुम्ही केल्यानंतर विवाहाचं कार्य संपन्न होईल, कार्यातील अडचणी कमी होतील आणि याचबरोबर तुम्हाला तुमच्या वैयक्तिकरित्या ज्या काही अडचणी होत्या, समस्या होत्या, काही कर्ज होतं, यातनं सुद्धा बाहेर पडण्यासाठी मार्ग सापडतील. ज्यांना विवाह करायचा आहे, बारावा गुरु सुरू आहे, दिलेली उपासना नक्की कटाक्षाने करा. नक्कीच तुमचं विवाहाचं कार्य जर संपन्न होणार असेल, अर्थात तुमचा विवाह योग जन्मलग्न कुंडलीनुसार सुरू असेल तर त्यातल्या अडचणी कमी होण्यासाठी दिलेली उपासना अगदी योग्य ठरू शकेल. तर आज आपण समजून घेतलं कर्क राशीच्या जातकांना संपूर्ण जून महिना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत आपल्याच या यूट्यूब चॅनलवरती गुरुदेवांचं महापरिवर्तन घडल्यानंतर, त्याचबरोबर शनिदेवांचं महापरिवर्तन घडल्यानंतर, राहुदेवांचं परिवर्तन घडल्यानंतर तुमच्या कर्क राशीच्या जातकांना कोणते मोठे यश आणि जीवनामधील बदल, परिवर्तन घडणार आहे याबद्दलची विशिष्ट माहिती दिलेले व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. नक्की जाऊन तेही पहा, समजून घ्या आणि तुमच्या मित्रमंडळी, नातेवाईकांना ते शेअर करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.